Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. पूर्वी खातेदार फक्त एकाच व्यक्तीला नॉमिनी ठेवू शकत होता, पण आता या नियमात बदल करण्यात आला आहे. नव्या नियमानुसार खातेदार बँक अकाउंटमध्ये आता एक नाही तर चार नॉमिनी जोडू शकतो. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत या नव्या नियमासंदर्भात बँकिंग कायदे विधेयक दोन हजार चोवीस सादर केले, त्याला मंजुरी मिळाली आहे. चला तर बघूया पुढील बातमी. नासाच्या अंतराळवीरांनी अंतराळात एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. सुनीता विल्यम्स आणि बॅरी विलमोर यांनी अंतराळात सहा महिने पूर्ण केले असून त्यांचा प्रवास आणखी दोन महिने सुरू राहणार आहे. या प्रवासाने अनेक आव्हाने निर्माण केली असली तरी त्यांनी त्यावर मात करत आपला वेळ सकारात्मकपणे घातला आहे. चला तर बघूया पुढील बातमी. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांनी आज अर्ज दाखल केला आहे. अध्यक्षपदासाठी महायुती सरकारकडून नार्वेकर यांचे नाव जवळपास निश्चित झाले आहे. राहुल नार्वेकर यांना दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना नार्वेकर म्हणाले, विधानसभेत विरोधी पक्षनेता कोण असेल किंवा विरोधी पक्ष कोणता नेता बनवेल हा संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्षांचा असतो. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. लाडकी बहिणींना योजनेतून पैसे मिळाले असतील, पण पैसे मिळाले म्हणून महाराष्ट्र विकला जाणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र आहे. मारकवाडीच्या ग्रामस्थांनी मोठे धैर्य दाखवले आहे. त्यांनी एक चळवळ उभी केली आहे. त्यामुळे आता इतरही गाव त्यांच्या गावात हा प्रयोग करू पाहून असेही त्यांनी सांगितले. शेवटी निवडणूक आयोगाने लोकांचा विचार करायला हवा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ई व्ही एमवर न घेता बॅलेटवर घ्याव्यात अशी मागणी जयंत पाटील यांनी केली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.